मध्य रेल्वेकडून पैशांची उधळपट्टी, सुस्थितीत असलेला पादचारी पूल तोडण्यास सुरुवात. रेल्वेमंत्री चौकशी करतील काय, नागरिकांचा सवाल. मध्य रेल्वेवरील कर्जत शेवटकडील नेरळ स्थानकात सुस्थितीत असलेला पादचारी पूल तोडण्याचं काम मुंबई रेल कॉर्पोरेशन यांच्याकडून सुरू आहे. नेरळ स्थानकात मध्य रेल्वेकडून पैशांचा चुराडा होत असल्याचं पाहायला मिळत आहे. या चांगल्या स्थितीतील पादचारी पूल तोडून टाकण्यात येत आहे. नेरळ स्थानकात मध्यभागी असलेला हा पादचारी पूल प्रवाशांच्या सोयीसाठी पाच वर्षांपूर्वी बांधण्यात आला होता. या स्थानकात ब्रिटिश काळात बांधण्यात आलेला पादचारी पूल शंभरहून अधिक वर्ष उभा होता. मात्र पाच वर्षांपूर्वी बांधलेला पादचारी पूल लगेचच निकामी कसा होतो आणि सरकारी पैशांची उधळपट्टी कशी होते याची चौकशी रेल्वे मंत्री करतील काय, असा सवाल आता येथील नागरिक विचारत आहेत. मुंबई पुणे या मेन लाईनवरील कर्जत एंडकडील नेरळ हे जंक्शन रेल्वे स्थानक आहे. या स्थानकावर मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे यांच्या निधीमधून पादचारी पूल बांधण्यात आला होता. त्यावेळी तो पादचारी पूल नेरळ स्थानकातील एकमेव पादचारी पूल होता. नंतर मुंबई दिशेकडील तीन वर्षांपूर्वी नवीन पादचारी पूल बांधण्यात आला. हा पादचारी पूल झाल्याने एका पादचारी पुलावर होणारी गर्दी विभागली होती. आता याच पाच वर्षांपूर्वी बांधण्यात आलेल्या पादचारी पुलाच्या पलीकडे नवीन पादचारी पूल मध्य रेल्वेकडून बांधण्यात आला आहे. हा पूल आता तयार झाला असून प्रवासी वाहतूक खुली झाली आहे. मात्र अवघ्या दोन दिवसांनी पाच वर्षांपूर्वी बांधलेला हा पूल तोडण्याचे काम सुरू आहे. या पादचारी पुलाची गरज उरली नसल्याची माहिती तेथे काम करणारे कामगार सांगत आहेत. रेल्वेकडून पाच वर्षी लाखो रुपयांचा निधी खर्चून बांधलेल्या पादचारी पुलाला लगेच निकामी ठरवण्यात आल्याने प्रवासी वर्गात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. अगदी सुस्थितीत असलेला आणि मागील महिन्यातच रंगरंगोटी करण्यात आलेल्या पादचारी पुलाला निकामी ठरवण्यात आल्याने त्या पुलाच्या उभारणीसाठी करण्यात आलेला खर्च हा पाण्यात गेला आहे. त्यामुळे पाच वर्षांपूर्वी पादचारी पूल बांधण्याच्या कामातील अभियंते यांची चौकशी रेल्वे मंत्र्यांनी करायला हवी. दुसरीकडे याच नेरळ स्थानकात ब्रिटिश काळात उभारण्यात आलेला पादचारी पूल तब्बल शंभर वर्ष टिकला होता आणि पाच वर्षांपूर्वी बांधलेला पादचारी पूल लगेचच निकामी होतो याचा शोध रेल्वे मंत्र्यांनी लावण्याची गरज आहे, अशा प्रतिक्रिया नागरिकांतून उमटत आहेत. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी नितीन पारधी, कर्जत.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.